पण लोकांच्या अडी अडचणी जाणून घ्यायला प्रत्येक गावात ही एक माणूस असला पाहिजे समाजाच्या हाताखाली काम करण्यासाठी सेवक म्हणून आम्ही नोकर म्हणून त्याच समाधान आहे समाजाच्या अडी अडचणी लय अडचण येतात शाळेतल्या मुलाच्या अडचणी आहेत मुलीच्या अडचणी आहेत शेतीच्या अडचणी येतात दवाखान्याच्या आहेत पोलीस स्टेशनच्या चाहत, तहसीलच्या येतात अनेक अडचणी आहेत पूर दुसऱ्या शहरात शिकायला जाते आता पुण्यासारखे सारखे सार शहर आहेत अडी अडचणी आल्या तर सांगायचा कुणाला मग वार्डानुसार त्यांना जर एखादा माणूस सेवक म्हणून असला तर त्यांना त्या आडी अडचणी सांगतायत फक्त आडी अडचणी जाणून घेण्यासाठी तो आपण सेवक दिलेला आहे किंवा द्यायचा आहे याच्यासाठी हे पहिल्या टप्प्यात येतो तो सेवक मालक नाही शाखा प्रमुख नाही तो अध्यक्ष नाही अजे बात काही नाही एक सेवा करण्यासाठी समाजाच्या आडी अडचणी जाणून घेण्यासाठी ते आपण दिला पाहिजे यासाठी आम्ही आज पहिल्या टप्प्यात हे करतोय पहिला आहे आणखी साठ टप्पे होते राज्य खूप मोठं आहे खूप मोठं आहे आणि काय होतं बरं का आमच्या गोष्टी गावापर्यंत माहीत होत नाही किंवा गल्ली गल्लीत माहीत होत नाही गल्लीच्या अडी अडचणी आमच्यापर्यंत माहीत होतात खरं मूळ कारण ही मग एखाद्यावर जर अन्याय झाला एखाद्याची अडी अडचण जर सुटली नाही आम्हाला दोन तीन महिन्यात होत होतो ते अन्याय करू का बसतं करा गोष्टी माहीत झाल्या किमान आपण त्यासाठी प्रयत्न करू त्यांच्यासाठी मदतीला जाऊ काय अडचणी नाहीत आज कारण काय झालंय आरक्षण नसल्यामुळे समाजाचं लय वाटोळ झालं म्हणजे थोडक्यात असं म्हणलं ना आमचं भविष्य आणि आयुष्य आणि खाक करून टाकला ह्या लोकांनी खाक करून टाकलं राब राब राबायचं नुसतं मरणाचे कष्ट करायचे आणि लेकराला नोकऱ्या नाही लागल्या शिक्षण नाही मिळालं लय अडचणी उभारायला मग आपण असं ठरवलं की गाव पूर्ण आपलंय राज्यातले गावो गावो आपले पण मग त्यांना एखादा माणूस त्यांचच लेकरू त्यांच्याच अडी अडचणी आड़ जाणून घ्यायला त्यांच्या हाताखाली जर एक माणूस दिला तर ते काम सांगतील ना की बाबा अशी अशी अडचण होती असा प्रॉब्लेम आहे ते आपण सोडायचा प्रयत्न करू म्हणून तो द्यायचा तो मालक नाही प्रश्न आहे ना सरकारचा सोयरा आहे ना तो त्याच्यामुळे सापडणार नाही ना, ना, ना। बाकीचे असते तर आतापर्यंत नसले कशात तरी मध्ये टाकले असते नसले कशात त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जेवढ्या मकोकासारख्या जेवढ्या कलम आहेत तेवढ्या त्याच्यावर टाकल्या पाहिजे जर तुम्हाला खरं तर राजाचं प्रेम आहे ना छत्रपतींचा प्रेम आहे ना तुम्हाला आणि मग आज देहा दुपारा हिंदूतले काही जण काही जण म्हणतो आम्ही रास छत्रपती शिवरायांचा अपमान करतायत जिजाऊंचा करताय छत्रपती संभाजीराजेंचा करताय हे दिसत नाही तुम्हाला हे दिसत नाही का काय केलं यांनी फक्त आमचा वापर केला भांडणासाठी फक्त माझ्या मराठा समाजाचा यांनी भांडणासाठी वापर केला आणि यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेतल्या माझ्या तो वाटपुळ करून टाकलाय खरं सांगतो तुम्हाला करून टाकला आमचं भविष्य आम्हाला नुसतं भांडायला ठेवलं नुसत्या मारा मारायला ठेवलं काही असलं की मराठी सगळ्यात पुढं कारण यांनी एक नसच ओळखली होती मराठीची यांना काय लागत यांना फक्त उचकायचं यांना मोठेपणा द्यायचा मराठी भांडणे खेळतात मलिदा आपण लाटी जायचं सत्ता आपण भोगत जायची इतक्या वाईट नियतीची क्रूर आणि सूड भावनेनं वागणारा माणूस जर म्हणलं तर देवेंद्र फडणवीस नुसता वापर केला माझ्या समाजाचा नुसता वापर केला माझ्या समाजाचा वाटलं केलं त्यामुळे आम आता आम्ही विचार झालो आम्ही बघू पंच्या दिवशी काय करायचं ना ते आम्ही आमचं बघू तुमचं हिंदुत्व आम्हाला परवडत नाही आणि ते नको दे आम्हाला छत्रपतीचे हिंदुत्व मान्य त्या हिंदुत्वावर आम्ही चाललेलो आहे आता नुसते निषेध करून चालणार नाही आता छत्रपती शिवराय महापुरुषांवर बोलणारला धडा शिकावं लागणार नाही नाही पोलिसाचा अपेश नाही देवेंद्र फडणवीस घडून आणतोय त्याचे सोयरे अपमान करणारे सगळे सोयरे त्याचे त्याने किंमत तयार केली टोळी टोळी तयार केलेली ती अपमान करते छत्रपती शिवरायांचा महापुरुषांचा फक्त दाखवायला हिंदू दाखवी देते हिंदुत्व दाखवी देते आणि रासरोज घानडे शब्दात बोलते माणसाला याच्या पाठीमागात त्यांचा पाठीराखा का कोण त्यांना बळ कोण देतो बोलायचं कोण सांगतो नंतर दाटूमुठे फक्त ते बोलणार देवेंद्र फडणवीस दाटूमुठी बोलणार मी असं करतो तसं करतो काही करत नाही तो फक्त गोरगरीबांचे लेकर गुतू शकतो गोरगरीबांचा वटळ करू शकतो गोरगरीब मराठ्यांचे हाल करू शकतो तो त्याच्या सगळ्या सोयाऱ्यांना त्यांनी काही जणांची टोळी केली त्यांच्यात तर खूप कट्टर हिंदुत्ववादी येत आहे खूप पण काही जण त्यांनी जाणून बुजून अवमान करायसाठी ठेवलेले जाणून बुजून त्याला हे बघा आता आम्हाला कळालंय आमचा वापर सत्तर वर्षात नुसता केला केलाय दंगली करायसाठी भांडण करायसाठी एवढाच आमचा वापर केलेला आहे आम्हाला तुम्ही भविष्य देणार आहेत का नाहीत आम्हाला बळ देणार आहेत का नाहीत आम्ही जर हिंदूचा आम आम मोठा हिस्सा आहेत आम्ही जर हिंदू आहेत तर मग आम्हाला मोठं कधी करणार आहेत आम्हाला बलशाली कधी बनवणार आहेत आमच्या रोजीरोटीचं काय आमचे प्रश्न कधी सोडवायचे हिंदू हिंदू म्हणून आमचा घात किती दिवस तुम्हाला करायचा आम्हाला बळ द्या ना धर्माचं रक्षण करणारी जात ही मराठा हिंदू धर्माचे रक्षण करणारे जात हे तिला संपवायला मतदानासाठी आमचा वापर करता आणि मार्यासाठी दोनच आता आम्हाला आमचे आम्ही आमचे हुशार झालो आम्हाला कळत काय करायचं राज्यातला करोड एकत्र आला पण लोकांच्या आडी अडचणी जाणून घ्यायला प्रत्येक गावात ही एक माणूस असला पाहिजे समाजाच्या हाताखाली काम करण्यासाठी सेवक म्हणून आम्ही नोकर म्हणून त्याच आहे समाजाच्या आडी अडचणी स्वरूप लय अडचणी येतात शाळेतल्या मुलाच्या अडचणी आहेत मुलीच्या अडचणी आहेत शेतीच्या अडचणी येतात दवाखान्याच्या पोलीस स्टेशनच्या तहसीलच्या येतात अनेक अडचणी आहेत पूर्ण दुसऱ्या शहरात शिकायला जाते आता पुण्यासारखे मुंबईसारखे शहर आहेत अडी अडचणी आल्या तर सांगायचा कुणाला मग वार्डानुसार त्यांना जर एखादा माणूस सेवक म्हणून असला तर त्यांना त्या अडी अडचणी सांगतायत फक्त आडी अडचणी जाणून घेण्यासाठी तो आपण सेवक दिलेला आहे किंवा द्यायचा आहे याच्यासाठी हे पहिल्या टप्प्यात येतो तो सेवक मालक नाही शाखा प्रमुख नाही तो अध्यक्ष नाही अजिबात काही नाही एक सेवा करण्यासाठी समाजाच्या आडी अडचणी जाणून घेण्यासाठी ते आपण दिला पाहिजे यासाठी आम्ही आज पहिल्या टप्प्यात हे करतोय टप्पा आहे आणखी साठ टप्पे होते राज्य खूप मोठं आहे खूप मोठं आहे आणि काय होतं बरं का आमच्या गोष्टी गावापर्यंत माहीत होत नाही किंवा गल्ली गल्लीत माहीत होत नाही गल्लीच्या अडी अडचणी आमच्यापर्यंत माहीत होत खरं मूळ कारण ही मग एखाद्यावर जर अन्याय झाला एखाद्याची आडी अडचण जर सुटली नाही आम्हाला दोन तीन महिन्यां माहित होत तोवर ते अन्याय करून तर बसत घरात गोष्टी माहीत झाल्या बाकी किमान आपण त्यासाठी प्रयत्न करू त्यांच्यासाठी मदतीला जाऊ काय अडचणी नाहीत आज कारण काय झालंय आरक्षण नसल्यामुळे समाजाचं लय वाटोळ झालं म्हणजे थोडक्यात असं म्हणलं ना आमचं भविष्य आणि आयुष्य आणि असत खाक करून टाकलं ह्या लोकांनी ह्याच करायला खाक करून टाकलं राब राब राबायचं नुसतं मरणाचे कष्ट करायचे आणि लेकराला नोकऱ्या नाही लागल्या शिक्षण नाही मिळालं लय अडचणी उभारायला लागल्या ला। मग आपण असं ठरवलं की गाव पूर्ण आपलंय राज्यातले गावो गावो आपले पण मग त्यांना एखादा माणूस त्यांचच लेकरू त्यांच्याच आडी अडचणी जाणून घ्यायला त्यांच्या हाताखाली जर एक माणूस दिला तर ते काम सांगतील ना की बाबा अशी अशी अडचण होती असा प्रॉब्लेम आहे ते आपण सोडायचा प्रयत्न करू म्हणून तो जायचा तो मालक नाही प्रश्न छत्रपती शिवाजी सोयरा आहे ना सरकारचा सोयरा आहे ना तो त्याच्यामुळे सापडणार नाही ना बाकीचे असते तर आतापर्यंत नसले आकाशात तरी मध्ये टाकले असते नसले कशात त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जेवढ्या मोकोकासारख्या जेवढ्या कलम आहेत तेवढ्या त्याच्यावर टाकल्या पाहिजे तर तुम्हाला खर राजाचं प्रेम आहे ना छत्रपतींचं प्रेम आहे ना तुम्हाला आणि मग आज देहा दुपारा हिंदूतले काही जण काही जण म्हणतो आम्ही रास छत्रपती शिवरायांचा अपमान करतायत जिजाऊंचा करतायत छत्रपती संभाजीराजेंचा करतायत हे दिसत नाही तुम्हाला हे दिसत नाही का काय केलं यांनी फक्त आमचा वापर केला भांडणासाठी फक्त माझ्या मराठा समाजाचा यांनी भांडणासाठी वापर केला आणि यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेतल्या माझ्या समाजात वाटपुळ करून टाकलंय खरं सांगतो तुम्हाला ठाक करून टाकला आमचं भविष्य आम्हाला नुसतं भांडायला ठेवलं नुसत्या मारा मारायला ठेवलं काही असलं की मराठी सगळ्यात पुढं कारण यांनी एक नसच ओळखली होती मराठीची यांना काय लागतं यांना फक्त उचकायचं यांना मोठेपणा द्यायचा मराठी भांडणं खेळतात मलिदा आपण लाटी जायचं सत्ता आपण भोगत जायची इतक्या वाईट नियतीची क्रूर आणि सूड भावने वागणारा माणूस जर म्हणलं तर देवेंद्र फडणवीस नुसता वापर केला माझ्या समाजाचा नुसता वापर केला माझ्या समाजाचं वाटलं केलं त्यामुळे आम आता आम्ही उसार झालो आम्ही बघू पंच्या दिवशी काय करायचं ना ते आम्ही आमचं बघू तुमचं हिंदुत्व आम्हाला परवडत नाही आणि ते नको दे आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मान्य त्या हिंदुत्वावर आम्ही चाललेलोय आता नुसते निषेध करून चालणार नाही आता छत्रपती शिवराय महापुरुषांवर बोलणारला धडा शिकवावं लागणार नाही नाही अपयश नाही देवेंद्र फडणवीस घडून आणतोय त्याचे सोयरे अपमान करणारे सगळे सोयरे त्याचे त्याने एक किंमत तयार केली टोळी टोळी तयार केलेली ती अपमान करते छत्रपती शिवरायांचा महापुरुषांचा फक्त दाखवायला हिंदू दाखवी ते हिंदुत्व दाखवी आणि रासरोज रोज घानडे शब्दात बोलते तेव्हाच कळतं माणसाला याच्या पाठीमागात त्यांचा पाठीराखा कोर कोण त्यांना बळ कोण देतो बोलायचं कोण सांगतो नंतर दाटूमुठे फक्त तेव्हा बोलणार देवेंद्र फडणवीस दाटूमुठे बोलणार मी असं करतो तसं करतो काही करत नाही तो तो फक्त गोरगरीबांचे लेकर गुतू शकतो गोरगरीबांचा वटळ करू शकतो गोरगरीब मराठ्यांचे हाल करू शकतो तो त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना त्यांनी काही जणांची टोळी केली त्यांच्यात तर खूप कट्टर हिंदुत्ववादी येत खूप पण काही जण त्यांनी जाणून बुजून अवमान करायसाठी ठेवलेले जाणून बुजून त्याला हे बघा आता आम्हाला कळालंय आमचा वापर सत्तर वर्षात नुसता केला केलाय दंगली करायसाठी भांडण करायसाठी तेवढाच आमचा वापर केलेला आहे आम्हाला तुम्ही भविष्य देणार आहेत का नाही आम्हाला बळ देणार आहेत का नाही आम्ही जर हिंदूचा आम मोठा हिस्सा आहेत आम्ही जर हिंदू आहेत तर मग आम्हाला मोठं कधी करणार आहेत आम्हाला बलशाली कधी बनवणार आहेत आमच्या रोजीरोटीचं काय आमचे प्रश्न कधी सोडवायचे हिंदू हिंदू म्हणून आमचा घात किती दिवस तुम्हाला करायचा आम्हाला बळ द्या ना धर्माचं रक्षण करणारी जात ही मराठा हिंदू धर्माचे रक्षण करणारी मराठा जात हे तिला संपवायला लागलात राह तुम्ही गोड बोलून दिबी फक्त मतदानासाठी आमचा वापर करताय आणि मारा मारासाठी दोनच आता आम्हाला आमचे आम्ही आमचे हुशार झालो आम्हाला कळत काय करायचं राज्यातला करोड नही समाज एकत्र आला